काय विजय झालाय काय सांगाल केवळ आणि केवळ अभिजा के पाटील यांच्या नेतृत्वामुळे आणि त्यांना त्यांचं नेतृत्व लोकांना मान्य असल्यामुळे हा विजय मान्य आहे बाले किल्ला होता बाले किल्ल्यामध्ये मोठा हाबडा दिलाय तुम्ही काय सांगाल हो मुळे आणि चार सचिव दिलाय चार चर्चा होती सगळी तुम्ही आचार्य त्या ठिकाणी परिवर्तन केलं आणि शंभर ताईचा मोठा विजय झालाय काय सांगाल आबाने धक्का दिला आबाज आबा धक्का एवढे सगळे विजय होते कशा प्रकारे आमचा विजय होते कशा प्रकारे वाटते एकदम आनंदी एकदम मजेत एकदम मजेत जनतेचा आणि भक्षाचा विकास आणि मतदारसंघाचा विकास माननीय आमदार अभि मार्गदर्शनाखाली याही पेक्षा पुढे उत्तम असं काम करतो माझ्या सेवा सेवा ठीक आहे साहेब मी भावनिक झालो असेल मला ते आवडलं नाही पण हे भावनिक होऊन प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन पाया पडून भावनिकतेसाठीच उमेदवार बदललेला आहे बर लोकांनी साथ दिली हो जनतेने साथ दिली शंभर टक्के